साऊथ इंडस्ट्री अशी इंडस्ट्री जिला एकेकाळी खूप ट्रोल केलं जात होतं, जिच्यावर खूप सारे मेम्स बनत होते किंवा जी मूवी पाहिल्यावर लोकांना आश्चर्य वाटायचं, अरे हा काय ॲक्शन सीन आहे, काय दाखवलं याच्यामध्ये, फालतूगिरी नुसती. लिटरली या सीनमध्ये एका केळीनी एक पोलीस ऑफिसर खून करतोय असं दाखवलं या सीनमध्ये, म्हणजे याचं काही लॉजिकच नव्हतं. असे सीन एकेकाळी साऊथ सिनेमाने आपल्याला दाखवले आहेत. बट दोन हजार चोवीस मध्ये हीच इंडस्ट्री भारताला ऑस्कर मिळवून देते, भारताला अशी गाणे मिळवून देते ज्या गाण्यावर वर्ल्ड वाईड थिरकलं जातं. आणि एका साईडला आहे मराठी चित्रपट सृष्टी. अशी इंडस्ट्री चित्रपट सृष्टी काय असते हे सांगितलं आहे, ते म्हणजे आपले दादासाहेब फाळके, ज्यांना फादर ऑफ सिनेमा देखील म्हटलं जातं. आणि त्यांनी त्यांचा पहिला चित्रपट एकोणीसशे तेरा रोजी राजा हरिश्चंद्र या नावाने रिलीज केला. पण ह्या चित्रपटसृष्टीला आज महाराष्ट्रामध्ये देखील स्क्रीन भेटत नाही. त्याच्याऐवजी आपल्याला महाराष्ट्रामध्येच साऊथचे चित्रपट सिनेमागृहामध्ये लागलेले पाहायला भेटतात. साऊथच्या सिनेमांना जास्त स्क्रीन दिल्या जातात, असं का, असा प्रश्न माझ्या मनात आला, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. सगळ्यात पहिले आमचे युनिक व्हिडिओज आयडिया आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि फीडबॅक द्या कमेंट सेक्शन मध्ये. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. नंबर एक आहे ते म्हणजे डब मूवीज. हो, डब मूवीज हा एक खूप मोठा फॅक्टर आहे ज्याच्याने साऊथ इंडस्ट्रीला स्टारडम मिळाला किंवा अभिनेत्यांची अभिनेत्रींची ब्रँड व्हॅल्यू तयार झाली. आता कशी ते सांगतो मी तुम्हाला. का मी जेव्हा लहान होतो तेव्हा जनरली आमच्या घरी most of the Sony Max, Zee cinema चालायचं. एक काळ असा होता जेव्हा स्टेट मॅक्सवर फक्त साऊथ मूवीज ज्याचे डब व्हर्जन दाखवले जायचे आणि ह्या सगळ्या डबिंग चित्रपटामुळे आणि चित्रपटाच्या युनिट स्टोरीमुळे माझ्यासारखी लहान मुलं हे चित्रपट पाहायचे आणि आम्हाला लहानपणापासूनच प्रभास प्रभास असेल, महेश बाबू असेल किंवा रामचरण असेल यांची ओळख आम्हाला तेव्हाच झाली होती. पण इन केस ऑफ मराठी इंडस्ट्रीने आजपर्यंत असं कधी चित्रपटाचं डबिंग केलेलं नाहीये. जर डबिंग केली असती हिंदीमध्ये तर मराठी चित्रपटाला सुद्धा पूर्ण इंडियाभर ऑडियन्स भेटली असती. तर आज मराठी कलाकारांची पण व्हॅल्यू तेवढी राहिली असती जेवढी साऊथच्या कलाकारांची आहे. कारण दुसरा फॅक्टर आहे तो म्हणजे बजेट. साऊथ चित्रपटसृष्टीमध्ये चित्रपटांमध्ये खूप पैसा खर्च केला जातो आणि त्याचा चांगला वापर देखील केला जातो, नाहीतर आपल्या आदिपुरुषसारखा काही होणार नाही. साऊथ इंडस्ट्रीला माहिती आहे की त्यांना त्यांची ब्रँड व्हॅल्यू कशी मेंटेन करायची आहे आणि काय करायचं आहे. साऊथ मूवीनी जेवढं बजेट एखाद्या चित्रपटाला असतं तेवढं आपल्याला त्या चित्रपटामध्ये काम पण दिसून येतं. व्ही एफ एक्सचा यूज करून असो किंवा काही पण यूज करून असो, ते आपल्याला दिसतं तिथे. आणि मराठी चित्रपटसृष्टीचं बजेट हे साऊथच्या मूवीपेक्षा खूप म्हणजे एवढं जास्त पण नसतं, खूप कमी प्रमाणात असतं. त्याच्यामुळे जो मराठी इंडस्ट्रीचा जो डायरेक्टर आहे किंवा प्रोड्युसर असेल त्यांना त्यांचे आयडियाज दाखवता येत नाही. नंबर तीन, खुद्द आपले अभिनेते आणि अभिनेत्री म्हणजे रजनीकांतची फॅन फॉलोईंग पूर्ण जगभर आहे. मराठी इंडस्ट्रीचे ऍक्टर्स किंवा ऍक्टरेस हे फक्त महाराष्ट्रापुरतं लिमिटेड राहिलेले आहे. तर तुम्ही म्हणाल खूप सारे मराठी अभिनेते अभिनेत्री हिंदीमध्ये पण काम करतात, ती गोष्ट वेगळी. मी मराठी चित्रपटसृष्टीबद्दल बोलतोय की ज्या सृष्टीला वर्ल्ड रेकग्निशन मिळायला पाहिजे त्याच्याबद्दल बोलतोय. चित्रपटाचे गाणी किंवा बी जी एम. साऊथच्या चित्रपटाचे गाणे जर तुम्ही ऐकले असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला युनिक गोष्ट पाहायला भेटते. मग तो अल्लू अर्जुनचा युनिक डान्स स्टेप असेल, असे आपल्याला पाहायला भेटतात. आणि आज आहे रील आणि शॉर्टचा जमाना, त्यामुळे एखादी हार्ड स्टेप अल्लू अर्जुनने केली, allu arjun हा ऑलरेडी ब्रँड बनलेला आहे, त्यांनी एखादी स्टेप केली तर लोक त्याला कॉपी करायचा ट्राय करतात, कारण त्यांना पण व्ह्यूज वगैरे येतील वा असं. पण याच्या मागे चित्रपटाची मार्केटिंग पण होते आणि गाण्याची मार्केटिंग पण होते, कारण रील बनवली जाते, ती स्टेप केली जाते आणि त्याच्या मागे सगळे लोक मार्केट करणाऱ्याचं. आणि त्याच्यामुळे आजकाल बरेचसे गाणे व्हायरल होतात सोशल मीडियावर. काही गाणे हे डिझर्विंग पण नसतात, पण तरी पण ते व्हायरल होतात. माझ्या मते ही पाच कारणं साऊथ चित्रपटसृष्टीला युनिक आणि all over the world famous बनवतात. आणि I hope आपल्या मराठी चित्रपटसृष्टी पण हे सगळं ट्राय करेल आणि मराठी चित्रपटसृष्टीला पण रेकग्निशन भेटेल, अशा मोठ्या लेवलचं रेकग्निशन भेटेल. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. आणि तुमच्यामध्ये अजून अशी कोणती कारणं आहेत जी साऊथ इंडस्ट्रीला नंबर वन इंडस्ट्री बनवतात, किंवा आपल्या मराठी इंडस्ट्रीने काय करायला पाहिजे जेणेकरून आपली मराठी इंडस्ट्री पण असे टेक्निक्स तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण चर्चासत्र भरू. बाकी मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.